मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अशोक त्र्यंबके, मुक्काम पोस्ट mirajgaon, तालुका कर्जत, जिल्हा ahilyanagar येथे आशिष हॉस्पिटल या नावे एक छोटंसं हॉस्पिटल चालवत आहे. मी ज्या पुरुषांना लैंगिक समस्या आहेत यावर खात्रीशीर उपचार करणारा डॉक्टर आहे. तर मी आज आपल्यासाठी एक विषय घेऊन आलेलो आहे. त्या विषयाचं नाव आहे ज्या कपलला म्हणजे ज्या पुरुषांचं लग्न झालेलं आहे, ज्या स्त्रीचं लग्न झालेलं आहे, त्यांना जर मुलगाच हवा असेल तर हे शक्य आहे का तुम्हाला मुलगाच होईल म्हणून, याविषयी आपण आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याला मुलगा झाला पाहिजे, मुलगी नको. मुलगी आई म्हणून चालेल, बहीण म्हणून चालेल, भाशी म्हणून चालेल, पत्नी म्हणून चालेल, कोणतंही नातं म्हणून चालेल, पण स्वतःला मुलगी म्हणून नको. तर मित्रांनो, ही जी समाजामधली चुकीची मानसिकता आहे ना, तर हे खरंच सांगतो खूप चुकीची आहे. आपण ज्या स्त्रीच्या पोटी जन्म घेतो ती कोणाच तरी बायको असते, म्हणजेच आपली ती आई असते व आपल्या वडिलांची ती बायको असते. आपल्याला आई चालेल, आपल्याला बहीण चालेल, आपल्याला सर्व काही चालेल, पण आपल्याला मुलगी नको. ही असलेली समाजामधली सर्वात घाणेरडी मानसिकता आहे. त्यामुळं अनेक लोक आपल्याला मुलगाच व्हावा म्हणून डॉक्टरांकडे उपचार घ्यायला जातात, तंत्रमंत्र टाकणाऱ्या लोकांकडे उपचार घ्यायला जातात, जडीबुटी देणाऱ्या बाबांकडे उपचार घ्यायला जातात. ज्याला डॉक्टरकीमधलं कसलंच ज्ञान नसतं त्याकडे औषधं झाडपाल्याची घ्यायला जातात, काही केमिकलचे औषधं घ्यायला जातात. आणि यामध्ये अनेक लोक आपला वेळ वाया घालतात, पैसा वाया घालतात आणि स्वतःला मानसिक करून त्रास करून घेतात. तर आपण मित्रांनो, हे खरंच शक्य आहे का की आपण हे हे केल्यामुळे, असाच उपचार घेतल्यामुळे आपल्याला मुलगाच होईल म्हणून? तर मित्रांनो, याच्या पाठीमागचं सत्य काय आहे याविषयी आपण जाणून घेणार आहोत. बऱ्याच जण ज्या स्त्रीला एक मुलगी, दोन मुलगी, तीन मुली, चार मुली झाल्यानंतर अनेक लोक म्हणजे तिचा नवरा, तिची सासू, तिचा दीर, तिचे नातेवाईक व समाजातील अनेक घटक हे तिला दोष देतात. पण या मूर्ख लोकांना हेच माहीत नसतं की मुलगा होणं किंवा मुलगी होणं हे मुलीच्या हातामध्ये बिलकुल नसतं. कारण की हे शिकलेले लोक नसतात, त्याला याच्यामधलं ज्ञान नसतं आणि जे काय थोडेफार शिकलेले लोक आहेत ते अंधश्रद्धेचे बळी ठरतात, तंत्रमंत्र करणाऱ्या बाबांकडे जातात, जे चुकीचे जाहिरात करणारे डॉक्टर असतात यांच्याकडे जातात, जडीबुटी देणाऱ्या रस्त्यावर मांडलेल्या वैद्यांकडे जातात किंवा अनेक जण चांगल्या डॉक्टरकडे जातात. हे लोक यांना असं सांगतात की हे औषधं घेतल्यामुळे, असं असं तंत्रमंत्र केल्यामुळे, अशी अशी विद्या केल्यामुळे, अशी अशी औषधं घेतल्यामुळे तुम्हाला शंभर टक्के मुलगाच होणार. आणि या गोष्टीवर या लोकांचा एवढा प्रभाव पडलेला असतो की हे लोक ह्यांना पैसे देऊन काय जडीबुटिया म्हणा, गोळ्या औषधं म्हणा, काय विधी करून करणे म्हणा, ते करून घेतात आणि ते फसतात. तर मित्रांनो, खरंच सांगा, हे सत्य आहे का की मुलगाच होईल म्हणून? तरी साफ खोटं आहे. एक गोष्ट ध्यानात घ्या, स्त्रीच्या हातामध्ये कोणती अशी गोष्ट नाही की मला मुलगाच होईल म्हणून, व पुरुषाच्याही हातामध्ये अशी कोणती गोष्ट नाहीये की मला मुलगाच होईल म्हणून. पण जे पुरुषांचे जे गुणसूत्र असतात त्याला आपण क्रोमोझोम म्हणतो, हे एक्स वाय असतात आणि स्त्रीमध्ये जे असतात हे एक्स एक्स असतात. ज्यावेळेस एक्स एक्स गुणसूत्र पुरुषातील एक्स व स्त्रीमधील एक्स गुणसूत्र जर एकत्र आले, ह्यांचं जर फलन झालं, म्हणजेच एक्स गुणसूत्र असलेले स्पर्म व स्त्रीचे एक्स गुणसूत्र असलेले क्रोमोझोम याच जर मिलन झालं तर मुलगी तयार होते. स्त्रीचे तर ऑलरेडी एक्स असतातच, जर पुरुषामधून जर मेल स्पर्म यांचं जर मिलन झालं तर मुलाची उत्पत्ती होते. अनेक लोक असा दावा करतात की किंवा सांगतात लोकांना की तुम्ही जर दिवसाआड संभोग केला तुम्हाला मुलगा होईल, तुम्ही पहाटेच्या वेळेस संभोग केला, इतक्याच वाजता संभोग केला तर मुलगा होईल, तुम्ही पाठीमागून सेक्स केला, म्हणजे एखाद्या पोझिशनमध्ये सेक्स केला तर मुलगा होईल, हे हे औषध घेतल्यानंतर तुम्हाला मुलगा होईल. तर मित्रांनो, हे साफ खोटं आहे. असं जगामध्ये कोणतंही औषध नाहीये की हे घेतल्यामुळं मुलगाच होईल. असा जगामध्ये कोणतं तंत्र मंत्र असं शास्त्र नाहीये की हे घेतल्यामुळं मुलगाच होईल. तुम्ही ज्यावेळेस I V F सारखे ट्रीटमेंट घेतात ते अजून संशोधनामध्ये आहे. अनेक लोकांना असं वाटतं की I V F घेतल्यामुळे आम्हाला मुलगाच होईल. थोडीफार पॉसिबिलिटी असू शकते कारण की संशोधनात आहे. पण एखाद्या बुवाकडे गेल्यामुळे, एखाद्या डॉक्टरकडे गेल्यामुळं, एखादा विधी केल्यामुळं मुलगाच होईल असं कोणतंही शास्त्र नाही आहे. तर मित्रांनो, ही मानसिकता सोडून द्या की आम्हाला मुलगीच पाहिजे. आज आपण एकविसाव्या शतकामध्ये पदार्पण केलेलं आहे. मुलगा व मुलगी हा भेदभाव सोडून द्या. आज मुलीही मुलांपेक्षा कितीतरी पुढे गेलेले आहेत आणि मुलीचं प्रमाण जर टिकून राहिलं तर सगळं संतुलन मानवाचं टिकून राहील. मानसिकता बदलणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला एकच सांगतो मित्रांनो, जे डबाळ लबाड डॉक्टर लोक असतात, जे तुम्हाला असं सांगतात की असे औषध घेतल्यानंतर तुम्हाला मुलबाळ होईल, तर हे पूर्णपणे फेक असतात. एखाद्या व्यक्तीने औषध देणं व मुलगाच होणं हा योगायोग माना. आणि मग हा सांगतोय बघा, शंभर लोकांना औषध दिली, त्यातले दहा वीस तीस लोकांना मुल मुलगा होणारच आहे. मग हे लोक सांगतात की आम्ही असे असे डॉक्टरकडे गेलो, आम्ही असा असा विधी केला, आम्ही असं असं औषध घेतलं, असे असे आम्ही मंत्र टाकले, असं आम्ही ह्या बाबाकडे गेलतो, असे असे आम्ही उपवास धरले, असे असे आम्ही बळी दिले आणि त्यामुळं आम्हाला मुलगा झाला. तर मित्रांनो, हे जे बुवाबाजी करणारे लोक असतात ना, हे पूर्णपणे फेक असतात. ह्यांना तुमच्याकडून पैसे काढायचे असतात. जसं एखाद्या महाराजाकडे चार नेते जातात किंवा चार आपण एक्स वाय झेड लोक जातात, प्रत्येकाला तो बाबा एकच गोष्ट सांगतो, तो निवडून येशील, ह्याला पण तो निवडून येशील, ह्याला तो निवडून येशील, ह्याला तो निवडून येशील, काळजीच करायची नाही. त्यापैकी एक जण निवडून येतो. मग हा निवडून आल्याला असा माणूस धरतो की बाबांनी मला सांगितलं होतं की तू आमदार बनणार आहे, तू खासदार बनणार आहे, तू सरपंच बनणार आहे, तुला अशी अशी नोकरी लागणार आहे, तुझं असं असं दुःख बरं होणार आहे. मग एकाचं कोण असतंय त्याच्यामध्ये होऊन जातं काही ना काही गोष्टी. मग हा इतका विश्वास ठेवतो, आज इतका बाबांच्या नादी लागतो किंवा एखाद्या डॉक्टरांच्या इतका नादी लागतो की त्याला त्याशिवाय काही दुसरं सुचतच नाही. आणि बाबांना माहिती चारपैकी एक जण कोणतं निवडून येणार आहे, त्यामुळं हा भरमसाठ पैसे बाबांना देतो. बाबांचं पण घर चालतं, यांची पण नेतेगिरी चालते, किंवा एखाद्याचं अंदाजे ठोके टाकल्याने आजार बरे होतात किंवा कोणतंही काम होऊन जातं. तर माझं तुम्हाला एकच सांगणं आहे मित्रांनो, ह्या कसल्याही गोष्टींच्या नादी लागू नका. ह्या वेळेस संभोग केल्यानेच मुलगा होईल, हे औषध घेतल्यानेच मुलगा होईल, हा हा विधी केल्यानेच मुलगा होईल, असं कोणतंही शास्त्र नाही. मग वेळ वाया घालून पैसे वाया घालू नका, स्वतःला मनस्ताप करून घेऊ नका. जर मुलगी झाले तर तिचं स्वागत करा, तिला चांगलं शिक्षण द्या, डॉक्टर बनवा, इंजिनियर बनवा, पायलट बनवा, अधिकारी बनवा आणि स्वतःमध्ये अभिमान बाळगा की तुम्हाला मुलगी झाली. कारण की हे सृष्टीची निर्मितीच मुळात आपली धरती मा आहे, म्हणजेच फिमेल आहे. तर तिचा रागराग करू नका. समाजामध्ये तिलाही उच्च स्थानावर जाऊ द्या, तिलाही चांगलं जगू द्या, तिचाही मान ठेवा आणि ह्या मानसिकतेतून निघा की हा हा उपचार घेतल्याने मला मुलगीच होईल. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल ते त्यांना शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा, कारण की मी आपल्यासाठी खूप चांगले विषय घेऊन विषय घेऊन येत असतो. रजा घेतो. आणि जर आपणास काही लैंगिक समस्येविषयी अडचण असेल, जसे की लिंगामध्ये ताठरता न येणे, त्वरित शीघ्रपतन होणे, म्हणजे लिंगाविषयी कोणती अडचण असो, आपण फक्त एक वेळ या, माझ्याकडे उपचार घ्या, कारण की मी अगदी कमी खर्चामध्ये पेशंटला बरं करतो आणि माझ्याकडे फक्त एकदाच यावं लागतं. इतर डॉक्टरप्रमाणे मी कोणालाही हेल्पडे घालायला लावत नाही. जर तुम्हाला काही लैंगिक समस्या असेल तर या उपचार घ्यावा. रजा घेतो.